नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत करडीची भाजी. तर व्हिडिओ बघण्या अगोदर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. चला आता वळूया आपल्या रेसिपीकडे. तर भाजी बनवण्यासाठी हे बघा, इथे मी करडीची अशी मार्केटमधून मस्त ताजी ताजी भाजी आणलेली होती. ती मी व्यवस्थित स्वच्छ करून हे असे पानं पानं तोडून घेतलेले आहेत आणि व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता याला आपल्याला ही भाजी जी आहे हिला आपण बारीक कापून घ्यायचं आहे, व्यवस्थित बारीक कट करायची आहे. तर आता तुम्ही बघू शकाल इथे मी भाजी बारीक कट करून घेतलेली आहे आणि इकडे कढईसुद्धा गरम झालेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. त्यामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि चवीनुसार मिरची टाकायची आहे. मी इथे तीन मिरच्या घेतलेल्या होत्या कारण आमच्याकडे तिखट थोडं बऱ्यापैकी खातात. आणि कांदा टाकायचा आहे, अर्धा कांदा मी चिरून घेतलेला होता. भाजी एक जुडी घेतलेली आहे बरं का. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आता परत थोडा कांदा परतल्याच्या नंतर टाकायचा आहे लसूण ठेसून घेतलेला आहे मी, तो टाकलेला आहे. गावाकडच्या पद्धतीने आपल्या गावरान पद्धतीने भाजी बनवत आहे मी ही, एकदम साधी सोपी. आता टाकायचा आहे कांदा तळून झाल्याच्या नंतर आता टाकायचा आहे आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे आणि थोडं मीठ टाकायचं आहे किंवा आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते. तुम्ही या तुम्हाला आवडत असल्यास हळद टाकू शकता, नसेल आवडत तर नका टाकू, काहीच हरकत नाही आहे. मी टाकलेली आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही आपला टोमॅटोसुद्धा मिक्स झालेला आहे, व्यवस्थित मऊ पडलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. साईडचा आवाज इग्नोर करा बरं का, आमच्या अथांगचा आवाज आहे, तो थोडीशी मस्ती करत आहे. तर बारीक चिरलेली आपल्याला ही भाजी जी आहे ती टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे. जशी जशी वाफ लागेल तस तशी भाजी थोडी थोडी कमी होत जाणार आपली. आता एक दोन मिनटं व्यवस्थित मिक्स करून परतल्याच्या नंतर आपल्याला इथे मी अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो इथे टाकलेला आहे मी आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचा आहे आपल्याला. बघू शकाल पूर्ण भाजी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. थोडा तुम्ही कूट तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्तही करू शकता, काहीच हरकत नाही. आता इथे मी पाणी टाकून घेणार आहे. पाणी तरी मला भरपूर प्रमाणात पाणी लागलेलं आहे या भाजीला. दोन ग्लास पाणी टाकावं लागणार आहे इथे, कारण अजूनसुद्धा घट्ट वाटते मला आणि त्यामुळं आणखी मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. पुन्हा एकदा मिक्स करते आणि आपल्याला छान अशा पाच सहा दणकून उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. म्हणजे जास्त का वेळ तर नाही शिजू द्यायची, पण अगदी फक्त पाचच मिनटं आपल्याला ही भाजी शिजून घ्यायची आहे. जास्त वेळ नाही लागत भाजी शिजण्यासाठी.
पाच मिनटं बघा आता तुम्ही पाच मिनटं झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि बघू शकाल तुम्ही आपली ही भाजी बनवून तयार आहे. मस्त खाण्यासाठी भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता, भातासोबतही खाऊ शकता. तर तयार आहे आपली करडीची मस्त हिरवी भाजी ही. प्रत्येकच वेळेस करडीची भाजी मार्केटला मिळत नाही, हिवाळ्यात मध्येच आपल्याकडे तरी हिवाळ्यामध्येच येते, पुण्यासारख्या ठिकाणी भेटते केव्हाही, पण आपल्या साधारण शहरामध्ये किंवा खेड्यामध्ये कधी कधीच मिळते ही अशी भाजी, कारण म्हणजे शक्यतो त्या मोसममध्येच मिळते. तर तयार आहे आता आपली ही भाजी भाजी. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच तर चला लगेच लाईक करा, पुन्हा एकदा सांगते चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया एखाद्या नेक्स्ट छान रेसिपीमध्ये किंवा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.